मतदारांना वेड्यात काढू नका, येणारी विधानसभेची निवडणूक ही मतदारांनी हाती घेतली आहे, असे प्रतिपादन विजय फापाळे यांनी धोंडाबे येथे प्रतिपादन केले. चांदवड देवळा येणाऱ्या आगामी विधानसभा मतदारसंघात निवडणुकीचे पडझड सुरू आहेत. त्यामध्ये चांदवड देवळा मतदारसंघात आपापल्या पक्षाचे कार्यकर्ते जोर धरू लागले आहेत. चांदवड तालुक्यातील धोंडांबे येथील शिरीषकुमार कोतवाल यांचे संबळ सनई चौघडा वाजत गाजत नाचत फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी विद्यमान आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी चांदवड देवळा मतदारसंघाची विकास कामे पूर्ण करेल असा अजेंडा दिला होता. त्यामध्ये चांदवडचा पाण्याचा प्रश्न मिटवतो, मात्र शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आले परंतु आमदारांनी पाणी आणले नाही, असे धोंडांबे येथील हजाराच्या संख्येने उपस्थित असलेले मतदारांसोबत विजय फापाळे यांनी शिरीषकुमार कोतवाल यांच्या प्रचारार्थ असलेल्या दौऱ्यासंदर्भात व्यक्त केले.
परिस्थिती आहे. अक्षरशः शेतीमध्ये टाकलेलं उत्पन्न सुद्धा आम्हाला जेवढा खर्च केला तो सुद्धा निघत नाही. पण लोकांना वाटतं कोणीतरी आधार पाहिजे, मग कोण आधार? तर गणेश भाऊ निंबाळकर. अरे पण ते पळून जाताना निम्यावरून काय करायचं? तुमचा विश्वासघात किती वेळा? या गोष्टी आपल्याला समजलं पाहिजे. मतांचं विभाजन करू नका. ही सुवर्ण संधी आलेली आहे. कोणाच्याही भाषणाला कशाला बळी पडू नका. ही वस्तुस्थिती मी मांडली ना, मी तर म्हणतो राहुल दादा तिथे गणेश भाऊ असतील, त्यांनी उद्या ह्याच गावात यावा, याच व्यासपीठावर सभा लावा, मी पुराव्यानिशी त्यांना उत्तर देतो. फक्त फुकट टीका नाही करीत त्यांच्यावर, पुराव्यानिशी सांगतो त्यांना कोणाचं असेल. आता इथं राहुल दादांचा जाहीरनामा तर मोकळाच आहे, याच्या व्यतिरिक्त काही बोललो नाही मी. आणि गणेश भाऊनी ज्या निवेदनावर सही केली होती ना, ते निवेदनाची झेरॉक्स सुद्धा माझ्याकडे अजून आहे. वाटल्यास मी सोशल मीडियावर सुद्धा व्हायरल करीन. माघार का घेतली गणेश भाऊ वीज वितरणच्या आंदोलनातून का माघार घेतली? बरं माघार घ्यायची होती, मग आम्हाला पाठवलंच कशाला पुढं? उद्या तुम्ही चांदवड देवळा मतदारसंघाचं नेतृत्व जर समजा केलं, लोकांनी तुमच्या बोल तापांना बळी पडून तुम्हाला जर विधानसभेत पाठवलं, तिथूनच पळून जाणार का तुम्ही? शेतकऱ्यांचे प्रश्न उचलायचे पळून जायचे, उचलायचे पळून जायचे. परत एक भाऊ एक उदाहरण आहे, थोडा वेळ घेतो. मार्केट कमिटीमध्ये कृषी प्रदर्शन भरवलं होतं. कृषी प्रदर्शनाचं काय झालं आम्हाला माहीत नाही, पण एक गणेश भाऊंचा व्हिडिओ आला होता, सगळ्यांनी पाहिला असेल की म्हणजे या मार्केट कमिटीमध्ये कृषी प्रदर्शन भरवलं, लाखो रुपये यांनी लाटले, उद्या मी कोर्टात जाणार आहे. व्हिडिओ काढला पण कोर्टात गेलेच नाही ना. व्हिडिओ फक्त ब्लॅकमेल करायपुरता काढला का? कोर्टात का गेले नाही? तुम्ही कोर्टात जा आणि मग व्हायरल करा की मी हे बा यांच्यावर गुन्हा दाखल केला, म्हणजे तुम्ही फक्त भीती दाखवता एखाद्याला, मी कोर्टात जाणार आहे, बरं मला दे बाबा थोडंसं, मग मी कोर्टात नाही जात. वीज वितरणवर तुम्ही कुठंतरी प्रेशर टाकणार आहे, नाही बाबा मला काहीतरी दे, मग मी तुमचं आंदोलनाचं निवेदन मागे घेतो. भारती ताने भीती दाखवायची. आता भारती ताने शंभर टक्के माहिती होतं की गणेश भाऊ निंबाळकर जर प्रचारामध्ये उतरले तर आपल्याला खूप मोठा फटका बसणार आहे, त्यांना माहिती होतं. त्यांनी बरोबर यांना कधीतरी काहीतरी चॉकलेट दिलं, भाऊ काहीच बोलू नको, शांत बस.
हे झालं ना, हा विश्वासघात कोणाचा आहे हो? सर्वसामान्य जनतेचा विश्वासघात केला ना तुम्ही. मग तुम्हाला मतं मागण्याचा काय अधिकार आहे? शेतकऱ्यांचं नाव घेण्याचा काय अधिकार आहे? निम्म्यातून पळून जायचं, स्वतःचा स्वार्थ साधायचा आणि सांगायचं आम्ही शेतकरी नेते. या भूलथापा बंद करा. आणि आपण सर्वांनी सुद्धा या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. फसायचं नाही, मताचं विभाजन करू नका, एवढी विनंती आपल्याला करतो. आणि भाऊंचा विषय, भाऊ काही लोक म्हणतात का भाऊंचे नेते गेले, नेते राहिले नाही. आता सहा महिन्यापूर्वी जी दिंडोरी लोकसभेची निवडणूक झाली, समोरच्या बाजूने सगळ्या विधानसभा मतदारसंघाचे आमदार कोणाच्या बाजूने होते? भारतीताईंच्या बाजूने. एक तरी नेता आपल्या भगरे सरांच्या बाजूने होता का? आमदार कोणी होते का? सत्ताधारी आमदार कोणीही नव्हतं. नेत्यांवर काही नसतं. जनतेने निवडणूक जर हातात घेतली ना, नेते बित्यांना कोणी जुमानाला तयार नाही, किती नेते कुठे जा. आणि ही निवडणूक भाऊ खऱ्या अर्थाने जनतेने हातात घेतलेली आहे. जनतेचा विश्वास या दहा वर्षामध्ये या भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं, महायुती सरकारनं अक्षरशः विश्वासघात केलेला आहे. आता अपेक्षा फक्त आपल्याकडून आहे की महायुतीचं सरकार हे अपयशी ठरलेलं आहे विकास कामं करताना. त्यांचे विकास कामं जर केले नाही ना, त्यांच्याकडे एकच मुद्दा, धर्म धर्मसंकट. आता हिंदू खतरे में कधीपासून? दोन हजार चौदा पासून. कटेंगे तो बटेंगे म्हटले ना, त्यांना एकच सांगायचं, कटेंगे तो बटेंगे म्हणणारे आम्ही भ्याड नाही, बचेंगे तो और भी लढेंगे म्हणणारे आम्ही छत्रपतींचे मावळे आहोत. यांच्या भूलथापांना बळी पडू नका. विकासाचा विषय काढला तर हे धर्म जातीवर घेऊनच गेले विषय. या गोष्टीतून आपल्याला सगळ्या गोष्टी शिकायच्या आहेत. आणि भाऊंचा विषय, भाऊ किती परिस्थिती वाईट होत्या हो. या जनतेनं आपल्याला शिकवलं नाही. तुमचा अनुभव बराच झालेला आहे. आपण परिस्थिती समोर झुकणारे नाही. सगळ्यांना माहिती आहे, हालात को अपना गुलाम बनाओ, गुलाम बनोगे तो कुत्ता समझकर लात मारेगी ये दुनिया, और गुलाम बनाओगे तो शेर समझकर सलाम करेगी ये दुनिया. अरे आम्ही गुलाम झालो नाही, आम्ही आता परिस्थितीला परिस्थितीसमोर झुकणार नाही, परिस्थितीला झुकू. ही परिस्थिती प्रत्येकाला आता लक्षात घेतली पाहिजे. जर तुम्हाला तुमची परिस्थिती बदलायची असेल ना, आधी मनस्थिती बदला. एक गोष्ट लक्षात घ्या, धर्मावर.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी देविदास जाधव, चांदवड.